श्री स्वामी समर्थ. vat vruksha swami maay या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व भक्तांचे स्वामीमय स्वागत आहे. मी आज या व्हिडिओमध्ये मी स्वामी सेवेत आले कशी, स्वामी सेवेतील पहिली सेवा हे माझं 11 गुरुवारचं आहे. मी ही पूजा कशी केले, पूजा मांडणी कसं केले, परत त्यातून मला अनुभव काय आला, प्रचिती काय आलं, हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती मिळून जाईल. चला तर मग आपण ऐकून घेऊया माझा 11 गुरुवारचा संकल्प आणि माझी पूजा मांडणी. मी जेव्हा यूट्यूब पाहत होते तेव्हा प्रत्येक वेळेस माझ्यासमोर 11 गुरुवार व्रतांचं स्वामींचं सारखं येत होतं की 11 गुरुवार व्रत पूजा लाईफस्टाईलवाल्या ताईंचं येत होतं. तर मी कधीच बघितलं नाही, 7-8 महिने तसंच येत होतं, मी बघितलं नाही, दुर्लक्ष केले होते. तर असंच अचानकच मी पाहिले तर ते काय आहे बघावं. तर मी जेव्हा पाहिलं तर तेव्हा माझ्या मनात आलं की नाही, आता आपण 11 गुरुवार करावं. तर ह्याच्या आधी मी ज्ञानेश्वरी वगैरे वाचत होते आणि तसंच मी 11 वैभव लक्ष्मीचे व्रत वगैरे मी करायचे. तशी मी सुरुवातीपासून म्हणजे देव म्हणजे धार्मिक आहे, पण मी स्वामी सेवेत कधी नव्हते. मग मी आपलं म्हणलं की आता 11 गुरुवार करायचं. तर मग आता संकल्प काय करायचा हे माझ्यासाठी मोठा प्रश्न होता की आता आपण काय संकल्प करायचा, कारण सगळं काय माझ्याकडं होतंच ऑलरेडी. मग माझ्या मिस्टरांना जॉबही चांगला आहे, तर मी आपली सहज बोलून गेले स्वामींना की मी 11 गुरुवार संकल्प करणार आहे आणि माझ्या मिस्टरांना चांगला जॉब भेटू दे आणि मुलांच्या शिक्षणासाठी आम्ही म्हणजे ज्या ठिकाणी चांगला आहे तिथं आम्ही जाऊया. आणि कारण माझ्या मुलांना मी इंग्लिश मिडियमला घातलं आहे, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये इंग्लिश मिडियमच्या इथंही म्हणजे मराठी बोललं जातं, त्यामुळे त्यांच्या इंग्लिशमध्ये म्हणजे डेव्हलप होत नाही आहे. मग त्यामुळं मी त्यांना स्वामींना बोलले की आपलं सहज बोलून गेले की मिस्टरांना जॉब वगैरे चांगला भेटू दे. तर मग श्रावण महिन्यातील पहिला सोमवारी मला स्वप्नामध्ये स्वामी म्हणजे पहाटे 4-4:30च्या दरम्यान मला स्वप्नामध्ये स्वामींची मूर्ती, आपली पितळीची स्वामींची मूर्ती आहे आणि त्याच्यावर मी अभिषेक करते असं स्वप्न पडलं. मग मी नंतर विचार केला काय असेल संकेत, तर मग मी आपलं यूट्यूबला चेक केलं की असं असं स्वप्न पडलं त्याचा काय असेल संकेत. तर त्यातून मला असं कळालं की स्वामींना त्यांच्या सेवेत मला घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा काही असंच काहीतरी असं येत होतं जेणेकरून मला कळून आलं की मला आता स्वामींना म्हणजे मला त्यांच्या सेवेमध्ये घ्यायचं आहे. तर मग मी आपलं गुरुवारचा दिवस उजाडला. त्या दिवशी पण माझ्या स्वप्नामध्ये म्हणजे महादेवाची पिंड आहे आणि त्या पिंडीतून मी स्वामी म्हणजे पिंडीतून महादेवाची पिंड आहे आणि नंदीच्या कानातून आपण हात ठेवून असं बघतो, त्यातून मी काय ते पिंडीचं दर्शन घेते स्वप्न पडलं. मग पहाटे जाग आले, उठले, मी आपलं स्वामींची सेवेला सुरुवात केली. 11 गुरुवार करताना मी आपलं म्हणजे आपलं रेग्युलर पूजा मांडणी करून घेतलं. एक नारळ घेतला, त्याच्या खाली आपलं तांब्याचं कळस मांडून ठेवून त्याच्या साईडला स्वामींचे प्रतिमा म्हणजे ठेवले, फुलं वगैरे घातले समोर. मग मी मंदिरामध्ये किंवा मठामध्ये गेले नाही आहे, नारळ खडीसाखर फुल मी स्वामीसमोर ठेवले आणि संकल्प केला की मला असं असं हवं आहे आणि मी संकल्प सोडते. तर मी त्या प्रत्येक गुरुवारी मी 1 ते 21 पाठ स्वामीचरित्र सारामृताचं पूर्ण पोथी वाचायचे, 11 वेळा तारक मंत्र आणि 11 माळी जप.
असं मी चालू केलं. तर मग पहिले 3-4 गुरुवार केले, खूप छान वाटलं म्हणजे आणि उपवास पण करत होते मी आणि खूप छान वाटलं मला की सेवा चालू केल्यावर. मग मी स्वामींना म्हणाल की धन्यवाद स्वामी, तुम्ही मला तुमच्या सेवेमध्ये रुजून घेतला, म्हणजे रुजू करून घेतला असं. आणि तसंच मी यूट्यूबला बघत होते तर बरेच काही माहिती येत होती स्वामींचं. मग मी धन्यवाद मानले. मग मी स्वामींना सारखं म्हणायचे की स्वामी मला तुमच्या सेवेत घेतलं आहे, आता मला म्हणजे उठता बसता तर तुमच्या सेवेमध्ये तुमच्या नामातच माझा पूर्ण दिवस जाऊ दे असं मी स्वामींना बोलायचे. तर इतके मला ग्रुप म्हणजे जॉईन झाले ना स्वामींचं की आता सध्या मला आता ते मोबाईलमधले मेसेज रीड म्हणजे करायला मला वेळ नाही भेटत. त्यामध्येच मला प्रदीपदादांच्या ग्रुपबद्दल माहिती मिळाली. प्रदीपदादांच्या मठाबद्दल त्यांच्या स्वामी काय ते त्यांच्या महिला सेवी ग्रुपला पण मी ॲड झाले. आणि चौथा का पाचवा गुरुवार होता तर माझी एक मैत्रीण आली सांगोल्यावरून. मग तिनं म्हणजे आली, मग तिनं म्हणले की हे तू पूजा काय करते आणि कशाचं आहे. मी तिला बोलले की स्वामींचं करते. तर तिचंही घरगुती प्रॉब्लेम होतं, तिची मुलगी म्हणजे असं चालत नव्हती, तर त्यासाठी तिनं मला सगळं विचारलं. तर मी तिला सगळं सांगितलं की म्हणजे पूजा माने कसं करायचं, काय करायचं. मग तिनं पण ती 11 गुरुवार चालू केली. म्हणजे मी जेव्हा केले तर दोघंजण आले होते, त्या दोघी मैत्रिणींनी चालू केलं, त्यांना खूप छान म्हणजे इफेक्ट आला त्यामध्ये. तर माझा मग त्या माझ्या मैत्रिणीनं म्हणजे माझा नववा गुरुवार होता, तर माझ्या मैत्रिणीनं मला कॉल केला की अगं म्हणे म्हणजे माझ्या स्वप्न माझ्या दिव्यामध्ये स्वामींची प्रतिमा आली आणि चंद्रकोर आला आहे. तर तिनं मला फोटो पाठवलं की मला ह्या म्हणजे ह्या आधी मला काहीच माहिती नव्हतं की ते चंद्रकोर काय वगैरे. तर मी स्वामींना म्हणले की स्वामी म्हणजे मी तर तिला सांगितलं की म्हणजे तू असे जे पूजा कर, मग माझी तुमच्यापर्यंत सेवा पोचत नाही का, मग तुम्ही मला का प्रचिती देत नाही आहे, असं मी स्वामींना बोलायची. मग मी रडले स्वामींसमोर बसून, तुम्ही मला प्रचिती का नाही दिला, म्हणजे माझ्या मैत्रीण माझ्या नंतरनं केलं तर तुम्ही पहिल्याच गुरुवारी तिला प्रचिती दिला म्हणजे हे. मग नंतर मग तसं मी म्हणल्यानंतर दुसऱ्या दिवशी माझ्या दिव्यामध्ये ना एकदम असं फुलाचा गुच्छच तयार झाला होता. मग मला ते काही समजेना. मग मी तो फोटो काढला आणि मैत्रिणीने पाठवला की ते म्हणजे बघ म्हणे माझ्या दिव्यामध्ये काही तर झालं आहे. मग ते अगं म्हणे फुल आहे. मग मला असं खूप छान वाटलं. मग अजून मला पूजा करायला म्हणजे सेवा करायला खूप होप आलं की नाही आता आपण अजून वाढवायचे, अजून करायचं, अजून करायचं. तर मग मी चालू केलं. तर मग माझ्या मिस्टरांना चांगला कॉल आला. म्हणजे इंटरनॅशनल कंपनी आहे ती आता, म्हणजे बेंगलोरची लंडनची कंपनी आहे ती. तर मग त्यांचे 4 ते 5 राऊंड असतात. त्या 4 ते 5 राऊंडमध्ये सक्सेस होणं इतकं सोपं नाही आहे. तरी ते माझ्या मिस्टरांचं म्हणजे सिलेक्शन झालं आणि त्या कंपनीमध्ये त्यांना जॉब भेटला. आणि त्यांना आता म्हणजे पुण्यामध्ये जितकं पेमेंट होतं त्याच्या कितीतरी पटीनं म्हणजे त्यांना आता म्हणजे पगार वाढ म्हणजे पगार जास्तीचा म्हणजे जॉब भेटला आहे. आणि ती कंपनी खूप छान आहे, इंटरनॅशनल लेवलची कंपनी आहे ती.
त्या कंपनीत त्यांना जॉब भेटला. मग माझे मिस्टर बोलले की म्हणजे मला असं असं सिलेक्शन झाले, म्हणजे आम्हाला म्हणजे माझा विश्वास बसेना की इतकं छान पेमेंटचं आम्ही कधी म्हणजे आशाच नाही केलं होतं की आम्ही म्हणजे कधी म्हणजे बेंगलोरमध्ये जाऊ वगैरे. तर म्हणजे सिलेक्शन वगैरे झालं, सगळं झालं. मग मी स्वामींना बोलले की स्वामी आता आम्ही म्हणजे तिकडं जाणार आहे बेंगलोरला, तर आम्हाला वास्तुशास्त्रानुसार घर भेटू दे आणि मुलांचं शिक्षण आणि मिस्टरांचा जॉब वगैरे सगळं काही जवळपास असं आम्हाला घर भेटू दे, असं मी स्वामींना बोलायचे सारखे. तर म्हणजे तुम्हाला काय सांगू आश्चर्य की मिस्टरांना जॉब म्हणजे ज्या ठिकाणी कंपन्या त्याच्या म्हणजे माझ्या रूमपासून एक 15 मिनटं आणि माझ्या रूमपासून मुलांचं शाळा फक्त 5 मिनटाच्या अंतरावर अशी मला रूम भेटली. आणि रूम पण मला अपार्टमेंटमध्ये राहायचं नव्हतं, पण स्वामींच्या कृपेने मला बंगलो टाईपमध्ये मग रेंटनेच घेतलं मी, आम्ही स्वतःचं वगैरे घेतलेलं नाही आहे, रेंटनेच पण भाड्यानं घेतलं तरी पण वास्तुशास्त्रानुसार मिळणं हे आपल्याला खूप कठीण आहे. म्हणजे बेंगलोरसारख्या सिटीमध्ये आणि आईसपैस जागा भेटणं म्हणजे खूप मुश्किल आहे, तरी पण स्वामींच्या कृपेनं ते मला भेटून गेलं. म्हणजे भेटून गेलं रूम वगैरे. अजून एक सांगायचं म्हणजे मी म्हणजे मला विमानामध्ये बसायची खूप म्हणजे इच्छा होती आणि सारखं स्वप्नामध्ये विमानातून मी प्रवास करते असं येत होतं. पण पुणे टू बेंगलोर आम्ही विमानानं म्हणजे आम्ही शिफ्ट झालो तिकडे, त्यामुळं विमानात बसायची इच्छा पण स्वामींच्यामुळं माझं कंप्लीट झालं ते. 11 गुरुवार चालू असतानाच माझी मैत्रीण काय ते प्रदीपदादाच्या मठाला गेली, म्हणजे जाणार होती. तिनं मला सांगितले मी जाणार आहे. तर माझ्या मैत्रिणीनं म्हणलं की तू जाते तर माझा तू बेसनाचा लाडू घेऊन जा. तर माझी तिनं बेसनाचा लाडू आणि 101 रुपयाचा दक्षिणा माझी मैत्रीण म्हणजे घेऊन गेली आणि प्रदीपदादाच्या मठामध्ये म्हणजे माझं बेसनाचा लाडू जाऊन पोचलं. प्रदीपदादा कोण, त्यांचा मठ वगैरे हे नंतरनं सगळं मला जेव्हा मी 11 गुरुवार चालू केलं तेव्हा या सगळ्या गोष्टी म्हणजे मला कळाल्या. हे व्रत चालू असताना माझ्या दिव्यामध्ये म्हणजे चंद्राचा आकार, परत जास्वंदाचं फूल, स्वामींच्या पादुका आणि म्हणजे असाच बऱ्याच आकार माझ्या म्हणजे दिव्यामध्ये येऊन गेले. मी ह्या म्हणजे जे काही प्रचिती आले ह्याचा व्हिडिओ मी ह्याच्या आधीच अपलोड केला आहे सगळं काही. म्हणजे हे सगळं मला स्वामींच्यामुळं म्हणजे कळाल्या सगळ्या गोष्टी. स्वामी सेवेत मी आले, स्वामींनी माझ्याकडनं सेवा करून घेतली आणि माझे स्वामींचे 9 गुरुवार झाले. तर अचानकच माझे ध्यानीमनीही नव्हतं की मी अक्कलकोटला जाईन किंवा त्याचा म्हणजे मी दर्शन घेईन वगैरे काही पण म्हणजे म्हणजे असं आमचं काही प्लॅनिंग नव्हतं. तर अचानकच आम्ही म्हणजे अक्कलकोटला गेलो. आम्ही अक्कलकोटला गेल्यावर म्हणजे मी कुठल्याच मंदिरामध्ये मी 11 गुरुवार करताना संकल्प सोडून नारळ वगैरे ठेवलं नव्हतं. तर मी विचार केला की म्हणजे आपण म्हणजे आता चाललो आहे तर तिथं आपण नारळ, खडीसाखर आणि फुलं ठेवायचं. मग त्या हिशोबात मी सगळं घेऊन गेले होते. आणि जेव्हा मी मंदिरात गेलो तेव्हा ते नारळ वगैरे सगळं ठेवलं. तर आश्चर्य असा की तिथल्या पुजाऱ्यांनी नारळ आणि मी फक्त गुलाबाचं एकच फूल मी ठेवला होता तिथे. तर तिथल्या म्हणजे पुजाऱ्यांनी नारळ आणि मला ना फुलाचा हार माझ्या ओटीमध्ये घातलं. मग मी तसंच मी ते घेऊन आले इकडे. आणि मी जेव्हा अक्कलकोटला गेले होते तेव्हा मी श्रीयंत्र आणि स्वामींची मूर्ती मी तिथून म्हणजे स्वामींच्या पादुका लावून मी घेऊन आले. म्हणजे हे माझ्यासाठी खूप मोठं आहे, कारण मी तिथं जाणं किंवा नारळ ओटीमध्ये घालणं आणि मी एकच फूल ठेवले होते. तर स्वामी म्हणजे तिथल्या पुजाऱ्यांनी पूर्ण हाराचा म्हणजे पूर्ण हार माझ्या म्हणजे अखंड हार माझ्या ओटीमध्ये घातलं होतं. हे माझे स्वामींनी माझ्यासाठी दिलेला तो प्रसादच आहे. झाले 9 गुरुवार. मग नंतर न माझे 11 गुरुवार म्हणजे कंप्लीट झाले. 11 गुरुवार झाल्यावर म्हणजे आम्ही अपार्टमेंटमध्ये राहत होतो, त्यामुळे शेजारी कोणी नव्हते की त्यांना म्हणजे बोलवून आपण म्हणजे कुणाला काय म्हणजे असं उद्यापन करण्यासाठी म्हणजे मुलांना काय देऊ वगैरे. तर मग मी काय केलं म्हणजे आमच्या अपार्टमेंटच्या खाली एकदम गरीब मुलं होते. मग 2 मुलं आणि एक मुलगी एकदम गरीब म्हणजे ते मागून खायचे, तर त्यांना मी घरी आणलं. त्यांचं मी पाया वगैरे धुतले, म्हणजे स्वामींचं मी प्रतीकच मानून म्हणजे हे केलं. मग त्या दिवशी मी सगळं काय स्वामींना आवडतं ते केलं, शिरा वगैरे, बटाट्याची भाजी वगैरे केले, मसाला भात वगैरे. आणि तो मी नैवेद्य म्हणजे त्यांना त्या मुलांना खाऊ दिलं. आणि मग म्हणजे पूजा वगैरे म्हणजे पूजा वगैरे सगळं व्यवस्थित झालं, आरती वगैरे करून म्हणजे सगळं काय उद्यापन व्यवस्थित केलं मी. आणि आश्चर्य म्हणजे असं की जेव्हा मी 11 म्हणजे शेवटच्या 11व्या गुरुवारी संपूर्ण सारमूळचा पाठ केला आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणलं आणि नंतर मी 11 माळी श्री स्वामी समर्थ ह्या षडाक्षरी मंत्र मी जेव्हा जप केला, पूर्ण सगळं जप झालं माझं. आणि शेवटचा श्री स्वामी समर्थ म्हणताना स्वामींच्या फोटोवरनं फूल पडला. हे माझ्यासाठी खूप काही म्हणजे शुभ संकेत आहे माझ्यासाठी हे काही. हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा कोणाला 11 गुरुवारचा काही पण प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, तर त्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर मी द्यायचा प्रयत्न करते. श्री स्वामी समर्थ.